बीडकडे निघालेली कार कडी नदीपात्रात कोसळली, 5 जण गंभीर जखमी. पुण्यावरून बीडला जात असलेली चारचाकी कार भरधाव वेगात असल्याने व रस्त्याचा अंदाज न आल्याने पुलावरून नदीपात्रात पडल्याची घटना शुक्रवारी रात्री 8 वाजण्याच्या दरम्यान नगर बीड राष्ट्रीय महामार्गावर कडा येथे घडली. या अपघातात 5 जण जखमी झाले असून जखमीवर कडा येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुणे येथून बीडला जात असलेली कार MH 14 LA 5341 भरधाव वेगात असल्याने चालकाला पुलाचा अंदाज न आल्याने कार थेट पुलावरून नदीपात्रात पडली. या अपघातात कारमधील शुभम गाडे, महावीर घोडके, चैतन थायबर, अजय चोरमारे, सृषी मोहनार सर्व राहणार पुणे हे 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीवर कडा येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी कडा पोलीस चौकीच्या पोलिसांनी धाव घेत जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. Zunj marathi News प्रतिनिधी अनिल मोरेसह अमोल घोडके, कडा आष्टी.